रत्नागिरीतील प्रसिद्ध आणि ऐतिहासिक थिबा पॅलेसमध्ये 3D multimedia शोचे राज्यातील पहिले नवे दालन नागरिक पर्यटकांसाठी लवकरच खुले होणार आहे. रमणीय गार्डन आणि मल्टीमीडिया शोच्या अनुषंगाने आवश्यक असलेली यंत्रणा त्या ठिकाणी बसवण्यात आली असून राहिलेल्या तांत्रिक बाबी आणि उर्वरित कामाची पूर्तता होणे बाकी आहे. या दालनाचा शुभारंभ लवकरच होणार आहे. थिबा पॅलेस हे ऐतिहासिक ठिकाण असून या इमारतीला हजारो पर्यटक भेट देऊन येथील म्युझियमचा आनंद घेतात. पण आता थिबा पॅलेस या नव्या शोमुळे चर्चेत येणार आहे. सुमारे 350 आसन व्यवस्था असलेलं हे दालन निर्माण करण्यात आलं असून येथे आता रमणीय गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. यातून थिबा पॅलेसलाही आकर्षक साज चढणार आहे. थिबा पॅलेसच्या प्रांगणात मल्टीमीडिया शोचे हे दालन सुरू करण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नामुळे हे काम मार्गी लागलं आहे. येथील सुमारे 2.5 एकर जागेत हे बांधकाम उभारण्यात आलं आहे.
तर आता जे प्रोजेक्टर आहे ते सरळ आपल्याला थिबा पॅलेस, जो थिबा पॅलेस आहे त्याच्यामध्ये आपण प्रोजेक्शन करणार, तिथून डायरेक्ट लाईट सोडणार आणि तिथे आपलं चित्र दिसणार डायरेक्ट थिबा पॅलेसवर. त्याचप्रमाणे आज 5 प्रोजेक्टर आहे आपले, 5 प्रोजेक्टर आहेत, त्याचप्रमाणे 18 स्पीकर आहेत आणि 350 माणसांची बसण्याची सीट्स आहेत.
आता हे दर्शनी भागावर
पडद्याचा वापर करणार आम्ही तो त्याप्रमाणे.
साधारणपणे हे
उभं करायला तरी 1 वर्ष तरी होऊन गेलं आहे.
त्याच्यामध्ये
तसं काळोख होईल 7-7:30च्या दरम्यान, त्याप्रमाणे चालू करतो.
प्रत्येक शो
प्रोडक्शंस प्राइवेट लिमिटेड, निर्माता है रेवती मैम है, वो डायरेक्टर है हमारे, और एल्फोंस रॉय जो सिनेमेटोग्राफर है, इन्होंने इसको पहली बार हुआ है 2 प्रोजेक्ट.
एक कोकण में इसके पहले किधर